पण पुढे जाण्याच्या आधी काही आकडे बघूया. सेन्सेक्स 356 अंकांनी वधारलेला आहे, तर निफ्टी हा 112 अंकांनी वधारलेला आहे. शेअर मार्केटला अर्थसंकल्प थोडासा आवडलेला आपल्याला बघायला मिळतोय आणि याचं कारण कदाचित टॅक्समध्ये जी सवलत मिळालेली आहे ती असू शकते. शंतनू?
अर्थातच शेअर मार्केटला जर का आपण जो वधारता रेट आपण जर का आता मार्केटचा बघितला तर हे फार क्लिअर आहे की आता डिस्पोजेबल इन्कम प्रत्येकाच्या हातातलं जर का वाढतंय आणि आजकालचा जो युथ आहे, जे तरुण मंडळी आहेत, तर बऱ्यापैकी मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट पण भारताची वाढत चाललेली आहे की जे एव्हरी इंडिव्हिज्युअल, प्रत्येक इंडिव्हिज्युअलचा आजकाल डिमॅट अकाउंट आहे आणि त्याला म्युच्युअल फंड किंवा मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करायचं आहे. आणि सिन्स ट्रेडिशनल सिक्युरिटीजमध्ये इन्व्हेस्ट करायचं जे कंपल्शन होतं ते 12 लाखाच्या एक्झेम्पशन लिमिटसाठी किंवा ह्या कररचनेत नसल्यामुळे जे जास्त लुक्रेटिव्ह इन्व्हेस्टमेंट अपॉर्च्युनिटी कुठली आहे तर ती शेअर मार्केट आणि स्टार्टअप्समध्ये इन्व्हेस्ट करणं. तर ह्या सगळ्याचे संकेत आहेत हे की मार्केटला पण आता हे कळतंय की आता जास्त पैसे इन्व्हेस्ट होतील मार्केटमध्ये, बऱ्यापैकी डिस्पोजेबल इन्कम वाढलेलं आहे आणि त्याचा फायदा मार्केटला होणार आहे. तर हे सगळे त्याचेच संकेत आहेत मार्केटमध्ये असलेले.